नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, C H Academy आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर स्पर्धा परीक्षा विश्वातील नवीन नवीन माहिती आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपणासाठी उपलब्ध करून देत असतो. जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती आहे. निवडणूक आयोगाने आज दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस म्हणजेच आज रोजी दुपारी तीन वाजता पत्रकार परिषदेची घोषणा केलेली आहे. तर साधारणतः निवडणूक आयोग अशी घोषणा ज्या ज्यावेळी करतं जेव्हा त्यांना निवडणूक घोषित करायची असते. तर देशातील काही राज्यामध्ये निवडणूक येत्या काही काळात होणार आहेत, ज्यामध्ये जम्मू काश्मीर, हरियाणा, महाराष्ट्र यासारख्या राज्याचा समावेश आहे. तर याआधी लोकसभेच्या निवड निवडणुकीवेळी निवडणूक आयोगाने अशीच पत्रकार परिषदेची घोषणा केली होती आणि त्यामधून देशातील लोकसभेच्या निवडणूक आयोग निवडणूक कार्यक्रम जाहीर केलेला होता. तर असंच पत्रक आज निवडणूक आयोगाने प्रसिद्ध केलेलं आहे. तर यामधूनही निवडणूक आयोग निवडणुकीची घोषणा करेल का याची माहिती आपल्याला तीन वाजता कळेल. तर प्लेनरी हॉल, विज्ञान भवन, न्यू नवी दिल्ली येथे ही पत्रकार परिषद होणार आहे. जर निवडणूक आयोगाने निवडणूक कार्यक्रम घोषित केला तर संपूर्ण राज्यामध्ये आचारसंहिता लागू होईल आणि जी भरती प्रक्रिया आहे ह्या भरती प्रक्रियेवर थोडासा त्याची प्रक्रिया थांबू शकते. कागदपत्र पडताळणी ज्यांची बाकी आहे त्यांची कागद कागदपत्र पडताळणी ही निवडणूक झाल्यानंतर होऊ शकते. तसेच आदेश देण्यासाठी सुद्धा निवडणूक आयोगाची परवानगी आवश्यक असते. त्यामुळे कुठेतरी थोडीशी भरती प्रक्रिया ही थांबू शकते. तर दुपारी तीन वाजता ही पत्रकार परिषद होईल. त्यानंतर काय घोषणा होईल हे आपण पाहू आणि घोषणा जर झाली निवडणुकीची तर भरती प्रक्रियेवर काय परिणाम होईल त्यासंबंधीचा एक व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून आप आपणास उपलब्ध करून दिला जाईल. तसेच निवडणूक आयोग आचारसंहितेसंबंधी जे पत्रक जाहीर करेल त्यामध्ये स्पष्ट उल्लेख असतो की भरती प्रक्रियेवर तसेच आदेश देण्याबाबत काय काय नियम लागू होतील. तर त्या संदर्भात सुद्धा आपण माहिती आपणासाठी उपलब्ध करून देऊ. धन्यवाद.